नमस्कार, मी मीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. आम्हाला मुक्त केल्यास आम्ही आशियातील अफगाण तुर्कादिक या विदेशी टोळ्यांच्या मुसलमानापासून हिंदुस्थानचे संरक्षण करण्यासाठी सैन्यात उतरण्यास भाग घेण्यास कचरणार नाही. सरकारला जर असं वाटत असेल की हे आवेदनपत्र मी माझी सुटका व्हावी म्हणून लिहितोय, तर मी आपल्याला आनंदाने सांगू इच्छित आहे की सरकारने माझी सुटका न करता भारतातील, अंदमानातील आणि विदेशातील अडकून पडलेल्या राजबंद्यांची मुक्तता करावी. मला जवळजवळ त्यांच्या मुक्ततेत स्वतःच्या मुक्ततेइतकाच आनंद वाटेल. पण ब्रिटिश सरकारनं सद्य परिस्थितीमध्ये आपल्या आवेदनपत्राचा विचार करणं शक्य नाही असं सांगून सावरकरांचं एकोणीसशे चौदाचं आवेदनपत्र फेटाळून लावलेलं होतं. पहिलं महायुद्ध जेव्हा सुरू झालं तेव्हा युरोपातले देश हे अंतर्गत राजबंद्यांची सुटका करत होते. तोच न्याय भारतात सुद्धा लागू व्हावा अशी सावरकरांची इच्छा होती. म्हणून त्यांनी ऑक्टोबर म्हणजे पाच ऑक्टोबर एकोणीसशे सतरा रोजी ब्रिटिश सरकारला एक आवेदनपत्र पाठवलं. ते मी आपल्याला वाचून दाखवतो. सन्माननीय महोदय, सुमारे तीन वर्षापूर्वी एकोणीसशे चौदामध्ये मी पुढील मुद्द्यांवरील आवेदन भारत शासनाला पाठविले असता लॉर्ड हार्डिंग यांनी मला कळवले की शासनाचे मत काहीही असो, परिस्थितीमुळे माझ्या प्रस्तावांवर कारवाई करणे अशक्य आहे. या युद्धामध्ये जवळजवळ सगळ्या राष्ट्रांच्या समाज आणि राजकीय संबंधात अनेक सुनिश्चित आणि भौतिक बदल झाले आहेत. मनुष्यात एक नवचैतन्य निर्माण झाले असून सगळी राष्ट्रे नवीन आशा, नवीन दृष्टिकोन स्वीकारून भविष्याकडे बघत असल्याचे असंख्य प्रजासत्ताकांचे अध्यक्ष आणि त्यांचे मंत्री यांच्या उद्गारातून दिसून येते. या महान लोकशाहीवादी जागतिक उलथापालथीचा परिणाम भारत भारत अथवा संपूर्ण ब्रिटिश साम्राज्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्यामध्येही जुन्या वर्णवर्चस्व आणि अधीनतेऐवजी आता सहकार आणि राष्ट्रकुलाच्या संकल्पना पुढे आल्या आहेत. साम्राज्याचे केंद्र म्हणजे मंत्रिमंडळ, त्यामध्ये असलेले वसाहतीतील मंत्री आणि त्यात नेमलेले अस नेमलेले असले तरी दोन भारतीय प्रतिनिधी, भारतीय तरुणांना सैन्यात प्रवेश आणि सैन्यातील अधिकारपदे खुली करणे, पंतप्रधानांचे महत्त्वाचे भाषण ज्यात त्यांनी घोषित केले आहे की कोट्यवधी भारतीयांमध्ये खऱ्या भागीदाराची भावना, अवलंबित्वाची नव्हे, निर्माण करण्यात यशस्वी होणे ही ब्रिटिश सर ब्रिटिश राज्यव्यवस्थेची सर्वोच्च कसोटी आहे. आणि या सर्वांवर कळस म्हणजे भारत मंत्र्यांनी हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्याची त्वरित भारतीय प्रशासनात अंशतः तरी अंमलबजावणी सुरू करण्याची केलेली घोषणा.
ही सर्व तथ्ये निर्विवादपणे दर्शवितात की यापुढे भारत शासन केवळ भारतीय जनहिताच्या अनुषंगानेच चालणार नसून लोकांचे हित कशात आहे हे ठरवायचा अधिकारही लोकांनाच आहे, हे प्रगतीसाठी आवश्यक असलेले पहिले तत्व मान्य करून त्यानुसार चालेल. अशा प्रकारे लॉर्ड हार्डिंग्सनी ज्या परिस्थितीचा उल्लेख केला आहे त्यात चांगल्यासाठी बदल होत आहे अथवा होतील. म्हणून मी हे सांगू इच्छितो की प्रत्येक ठिकाणी यशस्वी ठरलेले सहकार्य राष्ट्रकुल हे धोरण भारतीय प्रशासनात अनुसरण्यासाठी दरबार आणि आतिषबाजी करण्याऐवजी भारतीय राजबंद्यांची त्वरित मुक्तता करणे यासारखी दुसरी सुयोग्य सुरुवात काय असेल? आपल्या आप्तस्वकीयांची मुक्तता ज्या प्रकारे भारतीयांच्या कल्पनेलाच नव्हे तर हृदयाला स्पर्श करेल तसे राजघोषणा आणि हत्तीवरील मिरवणुकांनी साध्य होणार नाही. विश्वास हा केवळ विश्वास ठेवल्यामुळेच निर्माण होतो. कॅनडामध्ये बंड आणि बंडखोरी हा नित्यक्रम होता, पण लॉर्ड डरहॅमसारखा धाडसी राजकारणी उभा राहिला आणि त्याने विश्वास ठेवल्यावर आता त्याच बंडखोर नेत्यांची नातवंडे ब्रिटिशांच्या बाजूने फ्लँडर्समध्ये लढत आहेत. बोअर्स लढले आणि पराभूत झाले. पण इंग्रजांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन तसेच अमेरिका आणि केप वसाहतीचा इतिहास आठवून एखाद्या शहाण्या विजेत्याप्रमाणे वर्तन केले आणि त्यांना स्वायत्तता दिली. याचा परिणाम असा झाला, जरी एका ड्वेटने बंडखोरी केली असली तरी आता त्यांना केवळ ड्वेटचा पराभव करावा लागेल, पण बोथांचा नव्हे. मग ब्रिटिशांच्या उदात्त आणि प्रामाणिक वर्तणुकीला भारत विश्वसनीय प्रतिसाद देणार नाही असा संशय का वाटावा? इतिहास साक्षी आहे की भारताकडून चूक झाली असल्यास ती त्याच्यात खोट होती म्हणून नव्हे, तर भारत खूपच उदार आणि विश्वास ठेवणारा होता म्हणून. मनापासून स्वराज्य देऊन जर आपल्या साऱ्यांचे हित या मार्गाने जपले जात असेल तर स्वहितासाठी जनता या साम्राज्याशी कटिबद्ध राहील. दुसरे असे की मी अथवा ज्यांना मी ओळखतो त्यापैकी बहुतांशांच्या मनात साम्राज्याबद्दल वैरभाव नाही, कारण मानवी साम्राज्य हेच सगळ्या राज्यशास्त्र अथवा तत्त्वज्ञानाचे अंतिम ध्येय असते किंवा असावे. प्रगती करण्यासाठी समान संधी आणि इतरांचा आदर करणारे स्वातंत्र्य या आधारे सर्व राष्ट्रांना अंतर्भूत करत या आदर्शाच्या दिशेने आम्हाला नेणाऱ्या साम्राज्याला आम्ही सहकार्यच करू. जर भारताला या राष्ट्रकुलामध्ये स्वायत्त भागीदारी होण्याची अनुमती देऊन नजीकच्या काळात किमान व्हाईसरॉय कार्यकारिणीमध्ये भारतीयांचे बहुमत असेल याची निश्चिती समाजातील वाईट गोष्टी नष्ट करत जे आजपर्यंत कमावले ते अधिक बळकट करून प्रगतीकडे जाण्यासाठी आपल्याला सर्व शक्तीने काम करावे लागेल.
साम्राज्याला असलेला विरोध हा कट्टरता किंवा अराजकातून आलेला नाही. जेव्हा प्रगतीकडे जाण्याचे आमचे सर्व मार्ग अतिक्रमण करणाऱ्यावर कारवाई होईल असे फलक लावून बंद झाले, तेव्हा निर्माण झालेल्या तीव्र निराशेपोटी आम्हाला या राजकीय आडमार्गाचा वापर करावा लागला. संविधानच अस्तित्वात नसताना संविधानिक मार्गाविषयी बोलणे हास्यास्पद आहे. परंतु आता जर संविधान अस्तित्वात येऊन निसंशयपणे स्वराज्यही मिळणार असेल आणि राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक क्षेत्रात ज्या असंख्य सुधारणा करायच्या आहेत त्या संविधानिक मार्गाने होऊ शकत असतील, तर कुठल्या कुठलाही राजबंदी भूमिगत मार्गांचा अवलंब करून असह्य यातना निरर्थकपणे सहन करणार नाही, याबद्दल शासनाने आश्वस्त असावे. त्यामुळे राजबंद्यांची मुक्तता केल्याने भारतीयांमध्येही असा विश्वास निर्माण होईल की ब्रिटिश शासनाने प्रशासनातील बदलांचा आरंभ करून साम्राज्यात भारताला योग्य दर्जा देण्याचा देण्या देण्याच्या दिशेने पाऊल टाकले आहे आणि भविष्यात यामुळे काही नुकसान होईल अशीही शक्यता नाही. तिसरे म्हणजे जोपर्यंत राज्यात दूरगामी सुधारणा होणार नाहीत तोपर्यंत केवळ बंदिवानांची मुक्तता केल्याने भारतीयांमधील असंतोषाचे मूळ नष्ट होणार नाही आणि बंदिवानांची मुक्तता न करता केवळ हप्त्या हप्त्यांनी सुधारणा करण्यानेही जनतेचे समाधान होऊन त्यांची मने जिंकता येणार नाहीत. ज्या भूमीतील हजारो कुटुंबे अक्षरशः विखुरली आहेत, प्रत्येक दुसऱ्या घरातून त्यांचा भाऊ वा मुलगा वा नवरा व प्रियकर अथवा मित्र त्यांच्यापासून हिरावला जाऊन कारागृहात झुरत असताना तिथे शांतता आणि विश्वास कसा नांदेल? हे मानवी स्वभावाच्या विरुद्ध असेल, कारण रक्ताची नाती सगळ्यात दृढ असतात. चौथे म्हणजे आज जगभरातील कारागृहात खितपत पडलेल्या राजकीय बंदिवानांना सोडण्यात येत आहे. रशिया, फ्रान्स, आयर्लंड आणि ट्रान्सवालचा वेगळा उल्लेख करायची आवश्यकता नाही. युद्ध अजूनही सुरू असताना अगदी ऑस्ट्रेलियालाही आपल्या राजबंद्यांना सार्वत्रिक क्षमा नाकारता आली नाही. हे सर्व बंदिवान केवळ आंदोलनातच सहभागी झाले होते असं नाही. ब्रिटनच्या महिला अधिकार कार्यकर्त्यांना जाळपोळ आदी कारणासाठी बोनर लॉ यांच्या शब्दात वैयक्तिक कृत्यांसाठी दोषी ठरवण्यात आले होते आणि तरीही युद्ध सुरू झाल्यावर लगेचच त्यांची मुक्तता करण्यात आली. जगातील सर्व राष्ट्रांमध्ये हितकारक समजले जाणारे हे पाऊल केवळ भारतातच विनाशकारी सिद्ध होईल असे कोणी म्हणू शकत नाही. पाचवे म्हणजे योग्य असो वा अयोग्य, निसंशयपणे हजारो लोक ज्यांचा आदर करतात त्या व्यक्तींना जोपर्यंत कारागृहात ठेवले जाते आणि विद्यमान शासन व्यवस्थेचे शत्रू म्हणून पाहिले जाते तोपर्यंत शासनाला विरोध करण्याची परंपरा सुरूच राहून तिला अनुयायी आणि अगदी आंधळे भक्तही मिळतच राहतील. परंतु जस परंतु जर असे लोक परत आले आणि त्यांच्यातील काही जणांनी जरी लोकांना असे पटवून दिले की ब्रिटिशांशी सहकार्य करण्यात काहीच धोका नाही, तर त्यांना मानणाऱ्या लोकांना नक्कीच असे वाटेल की नवीन कालखंडाची सुरुवात झाली असून आता झाकोळलेले वातावरण मागे टाकून मोकळ्या हवेत आणि लख्ख प्रकाशात नवीन मार्ग अनुसरावा.
सहावे म्हणजे बहुतांश भारतीय बंदिवानांना कटकारस्थानांच्या आरोपाखाली दोषी ठरविले आहे, ज्यात एखाद्याला स्वतः व्यतिरिक्त इतरांच्या कृत्यांचा त्रास सहन करावा लागतो. तसेच यातील काहींनी यापूर्वीच आठ दहा वर्षे कारागृहात घालवली आहेत, तर काहींनी दोन वर्षांपेक्षा कमी काळ कठोर, खडतर आणि भयाण सश्रम कारावास भोगला आहे. त्यांच्यापैकी अनेकजण शिक्षेचा अवधी आणि आरोग्य या निकषांवर मुक्ततेस पात्र असल्यामुळे ते भारतीय कारागृहात असते तर त्यांची यापूर्वीच सुटका झाली असती. या सर्व कारणांमुळे मी माझ्या आवेदनात माझ्या धारणा आणि अपेक्षा स्पष्टपणे मांडत आहे आणि मला असा विश्वास आणि अपेक्षा आहे की भारत मंत्री जेव्हा येथे भेट देतील तेव्हा हे त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात येईल. सरतेशेवटी मी हेही सांगू इच्छितो की जर शासनाला असे वाटत असेल की स्वतःच्या सुटकेसाठी मी हे लिहित आहे अथवा माझे नाव सार्वत्रिक क्षमा मुख्य अडथळा ठरत असेल तर शासनाने त्या क्षमादानातून माझे नाव वगळावे आणि बाकी सर्वांची मुक्तता करावी. त्यामुळे त्यामुळेही मला माझी स्वतःची मुक्तता झाल्यासारखेच समाधान लाभेल. जर शासनाने राजक्षमा द्यायचे ठरवले तर ती इतकी व्यापक असावी की जे आज भारतातून परागंदा होऊन आपल्याच देशात परके ठरवल्यामुळे भारतातील शासनाप्रती कटू वैरभाव बाळगत आहेत त्यांचाही यात समावेश असावा. जर त्यांना परतण्याची अनुमती दिली आणि इथे नवीन अस्सल संविधान अस्तित्वात आले तर त्यातील बहुतांश जण मातृभूमीसाठी वैधानिक कार्य करतील. मला हा विश्वास आहे की आपण हे निवेदन भारत मंत्र्यांसमोर ठेवण्यास हरकत घेऊन लोकांकरिता बंदिवास भोगणाऱ्या आणि भविष्य अंधकारमय असणाऱ्या माझ्यासारख्याला समाधानापासून वंचित ठेवणार नाही. आपला आज्ञाधारक विदा सावरकर. या पत्रातला शेवटचा मजकूर सांगतो की सावरकर किती उदार आणि विशाल मनाचे होते. स्वतः नरकयातना सहन करत होते. मनाला आत्महत्येचा विचार स्पर्श करून गेला, पण आपल्यामुळे अन्य राजबंदिवानांच्या सुटकेमध्ये अडथळा यायला नको म्हणून सार्वजनिक शिक्षा माफीतून स्वतःचं नाव वगळायची सुद्धा त्यांनी तयारी दर्शवली. अमानुष, अमानवीय असे शब्द थिटे पडतील अशा प्रकारचा छळ सावरकरांनी सहन केलेला होता. तरी सुद्धा सार्वजनिक शिक्षा माफीतून स्वतःचं नाव वगळण्याचा निस्वार्थीपणा निव्वळ सावरकरच दाखवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.